स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये बारा जोडप्यांनी रेशीम गाठी बांधल्या.
स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा भवानीपेठ येथील वीर तपस्वी सांस्कृतिक भवन इथं जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यामध्ये संपन्न झाला. वीर तपस्वी प्रशालेत सर्व वधूवरांना देण्यात येणारं रुखवत सजवून ठेवण्यात आलं होतं. भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर उर्वशी देशमुख यांनी प्रत्येक नवरी मुलीचं कन्यादान केलं. संस्थेच्या वतीनं वधूवरांना कपाट, मणी, मंगळसूत्र, संसारोपयोगी वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी इतर आवश्यक वस्तू यावेळी देण्यात आल्या. विवाह समारंभासाठी पाच हजार जणांच्या भोजनाची सोय करण्यात आली होती. दरम्यान समाजातील गोरगरीब वर्गातील लोकांकरता सामुदायिक विवाह सोहळा सातत्यानं झाला पाहिजे. स्वस्तिक सामाजिक संस्था मागील अनेक वर्षांपासून आरोग्य, शिक्षण, विवाह सोहळा या धार्मिक कार्यात अग्रभागी असते. याचबरोबर देशाला ज्यांनी संरक्षण दिलं अशा सैनिकांचा सन्मान झाल्याचा आनंदही होत असल्याची भावना काशीचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी सामुदायिक विवाह सोहळा ही एक चळवळ आहे. समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही मदत करण्यासाठी कटिबद्ध आहोत. सर्वसामान्य परिवारातील नियोजित वधूवरांकरता असे सोहळे आणि चळवळ सुरू राहिली पाहिजे अशी भावना वधूवरांना आशीर्वाद देताना आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली. यावेळी श्रब श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी नागणसूर, माजी खासदार शब्र जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी गोडगाव, शब्र नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी मैंदर्गी यांच्यासह आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सुरेश फलमारी, आनंद चंदन शिवे, व्यंकटेश चाटला, पापाशेठ दायमा, संजय कोळी, प्रमोद मोरे, विजय वड्डेपल्ली, राजशेखर हिराबू, राजू राठी, विठ्ठलदास गजम, सिद्धया स्वामी हिरेमठ, सुधीर थोबडे, श्रीशैल हत्तुरे, राजेंद्र गड्डम, पंतलू आदींची उपस्थिती होती. परमेश्वर हिरेमठ यांनी पौरोहित्य केलं तर शिवाजी रानसर्जे यांनी सूत्रसंचालन केलं.